नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक सहा मे दोन हजार चोवीस, आज वार आहे सोमवार. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस. शेतमाल गहू आवक तीन क्विंटल, कमीत कमी एकवीसशे एक, सरसंद्र बावीसशे पंचवीस, जास्तीत जास्त दर तेवीसशे पन्नास रुपये क्विंटल, जात होती एकवीस एकोणनव्वद. शेतमाल ज्वारी आवक नऊ क्विंटल, जाते पांढरी, कमीत कमी दर एकोणीसशे एक, सरसंद्र एकवीसशे, जास्तीत जास्त दर तेवीसशे रुपये क्विंटल. शेतमाल हरभरा जाते लाल, आवक सहाशे अकरा क्विंटल, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पाच, सरसंद्र सात हजार दोनशे पंधरा, जास्तीत जास्त दर सात हजार तीनशे नऊ रुपये क्विंटल, जात होती लाल. शेतमाल तूर जाते लाल, आवक तीनशे अठ्ठावन्न क्विंटल, कमीत कमी दर नऊ हजार दोनशे ऐंशी, सरसंद्र दहा हजार दोनशे चौवेचाळीस, जास्तीत जास्त दर दहा हजार सातशे अठ्ठावन्न रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते पांढरा, आवक तीन क्विंटल, कमीत कमी दहा हजार सातशे, सरसंद्र दहा हजार सातशे पन्नास, जास्तीत जास्त दर दहा हजार आठशे रुपये क्विंटल. शेतमाल उडीद जाते काळा, आवक तीन क्विंटल, कमीत कमी पाच हजार सहाशे एक्कावन्न, सरसंद्र पाच हजार नऊशे पंचवीस, जास्तीत जास्त दर सहा हजार दोनशे रुपये क्विंटल. शेतमाल करडई आवक ब्याऐंशी क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे, सरसंद्र चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे ऐंशी रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक सहा हजार पाचशे पंचावन्न क्विंटल, कमीत कमी दर चार हजार एकशे सत्तर, सरसंद्र चार हजार तीनशे सहासष्ट, जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे अठ्ठ्याऐंशी रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.